नमस्कार, आज आपण अहमदाबादमध्ये इथं कांकरिया झील म्हणून जो परिसर आहे तो पाहण्यासाठी आलो होतो. इथं एक फार मोठा तलाव आहे. श्रीधर ढगे, आपण सध्या आहोत गुजरात राज्यातील अहमदाबाद या शहरामध्ये आणि इथं एक कांकरिया झील म्हणून एक निसर्गरम्य असा परिसर आहे. या ठिकाणी तुम्ही आल्यावर सुरुवातीला लहान मुलांसाठी पाच रुपये आणि मोठ्या व्यक्तीसाठी दहा रुपये असे तिकीट काढून तुम्हाला इथं प्रवेश मिळतो. आणि इथं तुम्ही काय काय बघू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही जे माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसते ही झील म्हणजे हा फार मोठा तलाव आहे आणि या तलावामध्ये आधी इथं बोटिंग वगैरे सुरू सुरू होती लहान मुलांसाठी. आज इथं बोटिंग आम्हाला सुरू दिसली नाही, कदाचित काही कारणाने ती बंद असेल. तर इथं बोटिंगचा आनंद आपल्याला घेता येतो. बाजूला एक ट्रेनचा असा ट्रॅक आहे जिथं एक ट्रेन जी आहे, म्हणजे साधी जी ट्रेन असते आपली बगीचांमध्ये किंवा गार्डनमध्ये जी असते ती ट्रेन इथं पूर्ण तुम्हाला परिसर फिरवते. बाजूला मागे तिथं मुलांसाठी वेगवेगळे खेळण्याचे जे आहेत खेळण्याचे स्पॉट आहेत आणि खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल आहेत. आणि पुढे आपण आणखी गेलो तर मी तुम्हाला दाखवतो. पुढे आपण जर गेलो तर तुम्हाला दिसेल की इथे लोकांची फार अशी गर्दी असते. आणि माझ्या मागे जो तुम्हाला दिसतोय हा असा भला मोठा जो आहे तो लाकडाचा एक सिंह इथं तयार केलेला आहे. आणि या सिंहाच्या समोरच गेलो की आपल्याला तिथं जे आहे ते एक जे प्राणी संग्रहालय आहे त्या प्राणी संग्रहालयाचं एंट्री गेट इथं आहे. आणि या एंट्री गेटमध्ये तुम्हाला प्रति व्यक्ती पन्नास रुपये जे आहे मोठ्या व्यक्तीसाठी आणि लहान मुलांसाठी पंचवीस रुपये असे तिकीट आहे. मात्र हे पन्नास रुपये तुमचे वसूल होतात, कारण आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खूप काही गोष्टी इथं पाहायला मिळतात, ज्यामध्ये विविध प्रकारचे वन्य प्राणी आहेत, म्हणजे माकडापासून हत्ती, वाघ, सिंह आणि जंगलातली मोठमोठ्या मगरी आहेत इथं, कोल्हा, बिबट, हत्ती, विशेष म्हणजे विविध प्रजातीचे साप आहेत ते सुद्धा आहेत इथं. या सापांमध्ये अजगर, ॲनाकोंडा, कोबरा म्हणजे जे दुर्मिळ जातीचे साप आहेत ते सापांचं सुद्धा आपल्याला इथं दर्शन जे आहे ते घडतं. आणि त्याचबरोबर लहान मुलांसाठी मी सांगितल्याप्रमाणे अशा भरपूर खेळण्याच्या वस्तू आहेत, खाण्यापिण्याच्या भरपूर वस्तू आहेत इथे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की इथं खाण्यापिण्याचे असे भरपूर स्टॉल लागलेले आहेत आणि एक दिवस तुमचा असा आनंदित करमणुकीचा जाईल अशी सगळी परिस्थिती इथं आहे. हे तलावाच्या जवळचं हे दाखवतो मी तुम्हाला. याच्यामध्ये बघा कसे मासे मासे जे आहेत ते आहेत. तर अशा पद्धतीनं हा आता गर्दी पाहता तुम्ही, विद्यार्थ्यांची ट्रिपसुद्धा इथं येत असतात आणि असं सर्व खाद्यपदार्थ, मनोरंजन, करमणूक असा सर्व असा हा निसर्गरम्य आणि एक दिवस पर्यटनासाठी असा हा परिसर आहे. तुम्ही जर कधी भविष्यात गुजरातला आलात तर है- अहमदाबादला आल्यानंतर कांकरिया झीलला नक्की भेट द्या आणि अ, प्राणी संग्रहालय असो, विविध वन्य प्राण्यांची, वन्यजीवांची माहिती इथं आपल्याला मिळेल. सोबतच पर्यटनासाठी एक दिवस आपला पूर्ण जाईल अशी सगळी काही व्यवस्था इथं आहे.